मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, पेसा संदर्भात आता पेसा संदर्भात तुम्ही प्रत्येकाने ब- बघितले, आज मीटिंग आहे दोन वाजता, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पोहोचायचं. त्याच्या आधी समजून घ्या का, कारण की मी काल तिथं होतो. काल नरहरी झिरवाळ साहेबांबरोबर मीटिंग झालेली आहे, आज मुख्यमंत्र्यांबरोबर मीटिंग आहे. जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढ्या विद्यार्थ्यांनी आज विधान भवनला तिथं पोहोचायचं आहे. कारण की तुम्ही जर आज पोहोचले नाही तर समजून घ्या, कारण की हा निकाल परत लांबेल. आता हा निकाल लागणं खूप गरजेचं आहे. आता राहिले तुमच्याकडे थोडे दिवस, म्हणून जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढ्या विद्यार्थ्यांनी विधान भवनला पोहोचणं एकदम गरजेचं आहे. कारण की जो तुम्ही पेसाचा जो मुद्दा आहे तो व्यवस्थित तिथे गेल्यावर समजेल. काल दिवसभर मी तिथंच बसलेलो होतो. तुम्ही पाहा लागले साईडला स्क्रीनवर दिसणार की दिवसभर मी तिथं बसलेलो होतो. पेसा संदर्भात खूप मोठा गोळ आहे, कारण की आपण ते जी आरचा काहीतरी वेगळाच अर्थ घेतलेला आहे, तो जी आरचा वेगळाच संबंध आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला कळेल. म्हणून आता सर्वात पहिले एकच म्हणणं आहे की सर्व विद्यार्थ्यांनी की सर्व विद्यार्थी एकत्र या, कारण की जेवढे विद्यार्थी एकत्र येतील तरच रिझल्ट लागेल. जर तुम्ही घरी बसूनच म्हणणार की सर रिझल्ट लागला पाहिजे किंवा आमच्यासारख्यांना कॉल करणार, मी तर तुमच्यासाठी हा सदैव तयार आहे. काल मी माझे सर्व लेक्चर बुडून मी तिथे गेलो होतो काल, कारण की का, कारण तुम्हालाही माहिती आहे जर हा निकाल आता नाही लागला तर परत लवकर लागणार नाही. म्हणून त्यातनं त्यात तुम्हाला अजून एक सांगतोय, कारण की इथं सर्वात मोठा पुढाकार हे शिक्षक भरतीवाले घेत आहेत. शिक्षक भरतीवाले घेत आहेत, ते बिचारे खूप दिवसापासून लढत आहेत. मग बाकीचे तलाठी झाले, जे फॉरेस्ट झाले, बाकीचे आरोग्य ग्रामसेवक जे, तुम्ही पण सपोर्ट करा ना, कारण की फक्त एकाच वर्गाचं थोडं हे सतरा वर्गामध्ये हा मुद्दा आहे. तुम्ही सर्वजण एकत्र व्हा, कारण तेव्हाच ताकद लागेल. जर तुम्ही फक्त शिक्षक भरतीवालेच मेहनत घेतील तर तुम्ही का, म्हणून आता जेवढे पण आता जे बी विधान भवन जेवढं बी त्यांना दोन तासात एक तासात पोहोचता येईल, दोन तीन तास अजून भरपूर वेळ आहे, दोन तीन तासात पोहोचून तुम्ही विधान भवन पर्यंत पोहोचा आणि तुमचा तिथे सपोर्ट दाखवा की हा हा पेसा रिझल्ट लागला पाहिजे. कारण तुमचे सिलेक्शन होऊन बसलेले तुम्ही, म्हणजे सिलेक्शन होऊन ते कागद काय करणार तुम्ही सिलेक्शनचे काय करणार? म्हणून आता परत सांगतोय, परत बोलू नका, कारण की सर निकाल कधी निकाल कधी, आता एकत्र होण्याची गरज आहे आणि जेवढे विद्यार्थी होतील तेवढे विद्यार्थी इथं पोहोचा. आणि तो तुम्हाला मीटिंगचा टाइम तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहिला आहे, मुख्यमंत्र्यांबरोबर मीटिंग आहे आणि आज तुम्ही सर्वजण इथे पोहोचले पाहिजे एवढीच विनंती आहे. आणि जेवढ्या विद्यार्थ्यांना जर खूप काही लांबचे विद्यार्थी असतील तर तुमच्या स्थानिक तिथल्या आमदारांना निवेदन द्या, विनंती करा, कॉल करा की सर तेवढं लक्ष द्या त्या मुद्द्यावरती, त्यांना तुम्ही ते कॉल करा. हे तुम्ही एक करू शकता, खूप लांबचे आहेत तिथे तुम्ही दोन चार तासात पोहोचू शकत नाही, पण जे एवढे दोन चार तासात पोहोचू शकतात त्या विद्यार्थ्यांनी विधान भवनाला पोहोचलंच पाहिजे, ही कळकळीची विनंती. जर आज तुम्ही पोहोचले नाही तर तुम्हाला सांगतो परत मग तुम्ही तुम्ही रडावं लागेल, कारण की पुढच्या कोर्टाच्या जे आहे कोर्टाची तारीख सुप्रीम कोर्टात लगेच निकाल लागत नाही, हा त्या दोघी पक्ष घेऊन आणि तिसरा मार्ग काढण्याचा प्रयत्न आहे. म्हणून चोरांची एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून परत सांगतोय, अजून परत परत सांगतोय, परत मला राऊत सर मग तुम्ही मदत करत नाही, मी मदत करतो, मी मी सांगेल लागेल तेवढी मदत करेल, कारण की तुम्हाला बोललोय हे युट्यूब चॅनल हे अकॅडमी नसून तर हा परिवार आहे, कारण की या परिवारात प्रत्येकाला जो बी प्रॉब्लेम येईल तर त्यासाठी मी सदैव उभं राहील. म्हणून आता जेवढं सांगितलेलं तेवढं करा मित्रांनो. आणि जे कोल्हापूरवाले, ठाणेवाले, नागपूरवाले हे विद्यार्थी म्हणतायत की सर आमचं नागपूरवाले विद्यार्थी म्हणजे व्हिडिओ टाका सर, आमच्या आमचे बी प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तर मित्रांनो तुम्हाला बी तुमचे प्रॉब्लेम सांगतो, विद्यार्थ्यांना पोहोचवतो, तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. आणि अजून काही कमेंट असतील, काही अजून तुमचे डाऊट असतील ते कमेंट करा मित्रांनो. आणि लक्ष द्या, ज्याला व्हिडिओ आवडला असेल तरच सबस्क्राईब करा. असं काही नाही की सर व्हिडिओ व्ह्यूज वाढवणं काही नाही, तुला इच्छा असेल, तुला डाटा आवडला असेल तरच सबस्क्राईब कर दादा. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.